दरोडेखोरांनी गावठी पिस्तुलातून गोळीबार करत युवकाला पंच्याण्णव हजाराला लुटले. नागेवाडी शिवारातील घटना. गोळी छातीत लागल्याने युवक गंभीर जखमी. छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात युवकावर उपचार सुरू. नागेवाडीजवळ महामार्गावर गुरुवारी रात्री घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ. लुटमार करताना झालेल्या झटापटीनंतर एका युवकावर दरोडेखोरांनी गावठी पिस्तुलातून गोळीबार करत पंच्याण्णव हजाराला लुटल्याची घटना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर नागेवाडीजवळ गुरुवारी रात्री दहा पंधरा वाजेच्या सुमारास घडली आहे. चंदनझिरा भागातील क्रॅपचा व्यापारी शेख इम्रान शेख अयाज वय सतरा वर्ष हा युवक काल त्याची चारचाकी ब्रेझा कार दुरुस्तीसाठी दोन लाख रुपयाची रक्कम घेऊन संभाजीनगर येथे गेला होता. कार दुरुस्ती करून व दुरुस्तीचे एक लाख पाच हजाराचे बिल जमा करून रात्री तो जालन्याकडे निघाला होता. त्याने त्याची ब्रेझा कार नागेवाडी शिवारात असलेल्या क्रॅपच्या गोदामात उभी करून तेथून मोटारसायकलीने घरी चंदनझिरा येथे तो निघाला होता. त्याची मोटरसायकल नागेवाडीजवळ असलेल्या आई अमृततुल्य चहाच्या हॉटेलवर येताच तोंडाला काळे रुमाल बांधलेल्या तीन दरोडेखोरांनी अडवली. यावेळी दरोडेखोरांनी इम्रान यास धक्काबुक्की व मारहाण करत पैसे काढून देण्यास सांगितले. मात्र त्याने प्रतिकार करीत नकार दिल्याने त्याच्यात आणि दरोडेखोरांमध्ये जोरदार झटापट झाली. त्याचवेळी त्यातील एका दरोडेखोरांनी गावठी पिस्तुलातून एका गोळी एक गोळी इम्रान यांच्या दिशेने झाडली. त्यानंतर तो खाली पडल्यानंतर त्याच्याजवळ असलेले पंच्याण्णव हजार रुपये हिसकावून घेऊन दरोडेखोर शेतातून पळून गेले. इम्रान याच्या छातीत उजव्या बाजूला गोळी लागली असून नातेवाईकांनी रात्रीच त्याला संभाजीनगर येथील सिग्मा हॉस्पिटलमध्ये हलवले आहे. दरम्यान जखमीच्या छातीत गोळी अडकलेली असून शस्त्रक्रिया करून गोळी बाहेर काढावी लागणार असल्याचे समजते. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक एम बी स्कॉट, सहाय्यक फौजदार सय्यद यांनी आज दिनांक एकतीस शुक्रवारी रोजी संभाजीनगर येथे जाऊन जखमी युवकाचा जबाब नोंदवला आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला नव्हता. या घटनेने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी होत आहे.